पुणे शहरातला गणेशोत्सव पाहण्यासाठी जगभरातून भाविक येतात आणि या गणेशोत्सवासोबतच याची जी विसर्जन मिरवणूक असते ती सुद्धा तितकीच महत्त्वाची असते आणि तितक्याच उत्साहाने ती मिरवणूक सुद्धा बघण्यासाठी येतात. मात्र यंदा या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत काही बदल होणार आहेत असं चित्र दिसतंय, कारण पुण्यातील पुणे शहर गणेशोत्सव समिती जी आहे त्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीत नेमके काय काय मुद्द्यांवर चर्चा झाली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर काय नेमकी आजच्या या बैठकीत चर्चा झाली?
आज बैठकीत चर्चा झाली की जे पुण्यातले विसर्जन मार्गांवर मुख्यतः लक्ष्मी रस्ता ह्याच्याबरोबर जो उशीर होतो किंवा मानाच्या मंडळांना जे मा वेगळ्या पद्धतीने पोलीस प्रशासन निर्णय देतं की त्याच्याविरुद्ध सर्व गणेश मंडळांना तुम्ही द्या. सर्व गणेश मार्ग जे आहेत क टिळक रोड आहे, कुमठेकर आहे, केळकर आहे, या मार्गांवर विशेष बंदोबस्त द्या की तुम्ही जसं फक्त एका लक्ष्मी रोडला बंदोबस्त करता तसं सगळ्या मार्गांवर करा. त्यानंतर ढोलताशा पथकांच्या बाबतीतला निर्णय असेल की एक मंडळ एक ढोलताशा पथक, डीजेंच्या बाबतीतला निर्णय असेल की स्पीकरच्या बाबतीतले आहेत की तुम्ही ते जे प्लाझ्मा स्पीकर आहेत ह्याला पूर्णतः बंदी आहे, परंतु काही मंडळ लावतात प्लाझ्माच्या बाबतीत, तर त्याला प्लाझ्माला पुणे शहरातच बंदी आहे. साऊंड असोसिएशननी त्यांनी सांगितली की आम्ही प्लाझ्माला बंदी दिलेली आहे, पण ते लावतात त्याच्यावर काही कारवाई पोलीस करत नाही, दुर्लक्ष करतात. कारण का आत्ता तुम्ही बघितलं रिसेंटली झालेल्या अण्णाभाऊ जयंतीला प्लाझ्मा स्पीकर लागले, एक पोलीस महिला चक्कर येऊन पडली, मग त्याच्यावर पण कुठेतरी दुर्लक्ष होतं ना.
सात वाजता जाण्याचा जो निर्णय घेतलाय त्यासाठी आता किती मंडळ तुमच्यासोबत तयार आहेत जे सकाळी सात वाजता निघणार आहेत?
आत्ता आमच्याकडे वीस ते बावीस मंडळ तयार आहेत, त्यातली काही मंडळांनी नावं पण दिलेली आहेत, पण ही संख्या वाढू शकते सकाळी सातच्या. आम्ही कुठलीही परंपरा मोडायचं कारण नाहीये. सगळी मंडळ म्हणतात आम्ही पण ज्या परंपरेने जे इथनं उत्सव चालत आले, उत्सव चालवायचा आहे सगळ्यांना. कारण का ज्ञानेश्वर माऊलींची संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये जर सातशे वर्षाचा बदल घडतो तर गण गणेश उत्सवामध्ये पण आपण बदल केला पाहिजे ना. सातला तयार आहेत गणेश मंडळ. लोकांना म्हणजे काही जे तीन तीन दिवस मिरवणुका चालतात त्याच्याऐवजी लवकर मिरवणुका संपतील त्यामुळं.
नक्कीच. वेगवेगळी मानाचे जे मंडळ आहेत तर या मानाच्या गणपतीच्या मंडळांसोबत काही चर्चा झालेली आहे का?
नाही, त्यांच्या पुढे आम्ही काही मंडळांनी हा विषय मांडलेला आहे आणि पूर्णपणे संवाद आता अजून करायचा आहे आम्हाला. फक्त आमचं हेच मांडणं आहे की गेले चार वर्ष जो त्रास होतोय, आता एक तीन वर्ष आधी आम्हाला आम्ही वैतागून आमची मूर्ती हातात उचलून म- लक्ष्मी रोडवरनं बाहेर काढली आणि असा त्रास प्रत्येकाला होऊ नये, कारण आमच्या मंडळात पण महिला असतात, लहान मुलं असतात. आम्ही गुलाल उधळत नाही, आम्ही एकच पथक लावतो किंवा जास्तीत जास्त दोन पथकं लावतो. तर आमचं म्हणणं परत हेच आहे की प्रशासनाने डिरेक्टिव्ह द्यावा की सगळ्याच मंडळांनी एक एक पथक लावायला लावावं. आम्ही आम्ही त्या गोष्टीला तयार आहोत आणि जर त्यांनी टायमिंग दिला की सकाळी सातला निघा, परमिशन दिली, तर आम्ही तेही करायला तयार तयार आहोत. दोन अडीच तासात मिरवणूक संपवावी प्रत्येक मंडळाची, अशी आमची इच्छा आहे. म्हणजे सगळ्या मंडळांना तिथून लवकरात लवकर मिरवणूक संपवता येईल, प्रशासनाला पण त्रास कमी होईल त्या गोष्टीचा.
नक्कीच. एक पथक लावायचं किंवा सात वाजता मिरवणुकीला सुरुवात करायची असा जर बदल केला तर साधारण ही संपूर्ण मिरवणूक जी आहे विसर्जनाची ती किती वेळात संपेल असा अंदाज आहे?
पूर्वी ही मिरवणूक छत्तीस चाळीस तास चालायची कालपर्यंत, पण त्यावेळेला लक्ष्मी रोड हा एकच मार्ग होता. आता पुणे शहरामध्ये सहा सात मार्ग झालेले आहेत, त्यामुळे तोही डिवाईड झालेला आहे विषय. आणि दुसऱ्या दिवशी यावर्षी ग्रहण आलेलं आहे, त्या ग्रहणामध्ये विसर्जन करणं योग्य होणार नाही, म्हणून ही मिरवणूक शक्यतो चोवीस तासात संपवावी. म्हणजे सकाळी सातला जर सुरू झाली तर दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेपर्यंत ही मिरवणूक संपवावी असा आमचा प्रयत्न राहील. अनेक कार्यकर्ते याला तयार आहेत आणि मानाचे गणपती हे लक्ष्मी रोडने जातील, बाकीच्या गणपतींना इतर मार्गावर जायला पोलिसांनी परवानगी द्यावी अशी आमची विनंती आहे त्यांना.
मानाचे मंडळ महत्वाचे की गणपती महत्वाचे?
गणपती महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आमचा आग्रह आहे की आमचा देखील गणपती आहे, त्यांचा देखील गणपती आहे, त्यांचा गणपती आमचा मारुती असा काही विषय नाही. त्यामुळे आमचा गणपती आम्हाला सात वाजता बुडवायचा असेल तर प्रशासनाने का आडकाठी करावी, त्यांनी आम्हाला परवानगी दिली पाहिजे. आम्ही शांततेच्या मार्गाने जायला तयार आहोत. तेव्हा हा विषय शांततेचा आहे. सगळ्यांची चर्चा चालू आहे, जे तथाकथित मानाचे गणपती आहेत त्या लोकांच्याशी आमची चर्चा चालू आहे आणि सामोपचाराने याच्यातून एक दिवसात नव्हे पण एक दिवशी कधीतरी नक्की मार्ग निघेल आमची भावना आहे.
या सगळ्यामुळे पुण्यातला गणेशोत्सव कुठेतरी बदलत चाललाय असं वाटतं का?
तर काळाबरोबर सगळ्याच गोष्टी बदलत असतात, तसंच पुण्याचा गणेशोत्सवही बदलत चाललेला आहे. आधी काकांनी सांगितलं, काका तर महापौर होते पुण्याचे, काकांनी जसं सांगितलं की फक्त आधी लक्ष्मी रोड होता, आता सहा मार्ग आहेत. जनता वाढत चालली आहे, कार्यकर्ते वाढत चाललेत, मंडळं वाढत चाललेली आहेत. पण काय होतंय, तो जो सुरुवातीची जी काय आहे रचना की साडे दहा वाजता निघणार पहिला मानाचा, सहा वाजता संपणार, यात बाकीची मंडळ खोळंबून राहत आहेत. त्यात नियम झाला की बारा वाजता स्पीकर बंद, काही ढोल ताशावाल्यांना बंद करायला लावतात, वेगळ्या मार्गाला जायला लावतात. तर सगळे हे आता विस्कळीत होताना दिसतंय. फक्त मानाला आम्ही मान देत आलो हे आज आम्हाला चूक वाटायला लागलेले आहे. आता आम्हाला आमच्या गणपती बाप्पा जो आम्ही पूजतो, ज्याचे आम्ही मंदिर बांधलेले, त्या गणपतीला आता आम्हाला मान मिळवून द्यायचा, म्हणून आम्ही सगळे आता इथं चर्चा चर्चेला उतरलेलो आहोत.
ही संपूर्ण चर्चा झाली आहे, पण या चर्चेनंतर खरंच जो वेळ आहे म्हणजे ग्रहण सुरू होण्याआधीच सर्व मंडळांचं विसर्जन होईल असं वाटतंय का?
नाही नाही हे पहा, आता तुम्ही तर पाहता आता की बाबा आमचा प्रयत्न पूर्ण आहे की बाबा ग्रहणाच्या अगोदर विसर्जन झाला पाहिजे आपल्या धर्मसंस्कृतीप्रमाणे. त्यासाठीच आमचा ह्या अ, प्रशासनाला देखील विनंती की बाबा तुम्ही आम्हाला सकाळी लवकर जशी मानाच्या गणपतींमुळे उगाचच खोळंबा होतो, पाच पाच सहा सहा तास लागून राहतात, त्यामुळे येणारे मागचे गणपती तिथे जाग्यावर उभे राहतात. म्हणूनच आम्ही ही मागणी प्रामुख्याने केली आहे की बाबा तुम्ही एक तर सकाळी आम्हाला लवकर पर- परवानगी द्या की त्याच्यामुळे जेणेकरून लवकर गणपती जातील, आणि एक दुसरं की बाबा दुसऱ्या दिवशी जो ग्रहण आहे त्याच्यामुळे आपलं कुठे हे अ, होणार नाही म्हणून, आपल्या धर्माला कुठे हे होणार नाही म्हणून हा आमचा असा प्रयत्न आहे म्हणून.
नक्कीच. तर पुण्यातले जे गणेश मंडळ आहेत वेगवेगळे, तर त्यांच्याकडून आज एक महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे आणि यंदा गणेश उत्सवचं जे विसर्जन मिरवणूक आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीच ग्रहण लागू होणार आहे. त्यामुळे ह्या ग्रहणाच्या आधीच सर्व मंडळांचं विसर्जन व्हावं यासाठी त्यांच्याकडून काही नियम जे आहेत, निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये सात वाजता मंडळांची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात असेल, त्यासोबतच ढोल पथकांची संख्या जी आहे ती प्रत्येक पथक प्रत्येक मंडळामध्ये एक एक असावी, असे वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते यांनी मांडलेले आहेत. यासोबतच मानाचे गणपती जे आहेत तर त्यांच्या मंडळांसोबत सुद्धा ते चर्चा करणार आहेत. त्यामुळे या संपूर्ण निर्णयानंतर आता खरंच यंदाची मिरवणूक जी आहे ती चोवीस तासात संपते का किंवा ग्रहण लागायच्या आधी संपते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.